महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्या मतदानाच्या निमित्तानं आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार उभे केलेले आहेत. यामध्ये आपल्या पाथरी, मानवत, सोनपेठ, परभणी हा एवढा मोठा मतदारसंघ आणि या मोठ्या मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही राजेश उत्तमराव विटेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या घड्याळाच्या चित्रावर आपण आपला बहुमोल शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमतानी आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याकरता मी आपल्या पुढे उभा आहे. मराठवाड्याला, महाराष्ट्राला संत महात्मे महापुरुषांची गौरवशाली अशा प्रकारची परंपरा लाभलेली आहे. त्यांच्या विचारांवरच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्र राज्याची वाटचाल सुरू आहे. आपले परभणी जिल्हा देखील ही संतांची भूमी, संत जनाबाई, साईबाबा यांनी दिलेल्या विचारांनी ही भूमी पावन झालेली आहे. या महामानवांना मी सुरुवातीलाच वंदन करतो. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे नेते स्वामी स्वा-, रामानंद तीर्थ, मराठवाडा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्मे यांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करून त्यांना देखील वंदन करतो. या पाथरीच्या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून राजेश विटेकर यांच्या प्रचारार्थ आपण प्रचंड संख्येने, त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊली आहेत, माझ्या बहिणी आहेत, माझे बांधव आहेत, आमचे तरुण तरुणी आहेत, वडीलधारी आहेत आणि पत्रकार मित्र देखील आहेत. आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजपा, शिवसेना, आरपीआय आठवले आणि इतर घटक पक्षांचे सर्व आजी माजी सन्माननीय पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं दादासाहेब टेंगसे आणि बाळासाहेब रणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचं स्वागत देखील करतो आणि त्या सर्वांना आगामी काळामध्ये आपला योग्य मान आणि सन्मान हा आमच्याकडनं ठेवला जाईल अशा प्रकारचा आश्वासित देखील करतो. आरोप प्रत्यारोपांनी माझ्या परभणी जिल्ह्यातल्या चारी विधानसभा मतदारसंघातला रोजीरोटीचा प्रश्न सुटणार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही मागचे तुमचे आत्ताचे आमदार यांची आमदारकी बऱ्याच वेळेला बघितलेली आहे. आता एकदा एकदा या राजेशला घड्याळाचं चित्राचं बटन दाबून निवडून द्या. मी पाच वर्षामध्ये तुमचे चार तालुके आहेत, पाथरी, मानवत, सोनपेठ, परभणीची साठ गावं. मी आज तुम्हाला सांगतो, निश्चितपणे मला दहा वर्षाचा अर्थ कारण माहिती आहे, मला कसं सरकार चालवायचं माहिती आहे, आर्थिक शिस्त कशी चालवायची माहिती आहे, एकनाथरावांना माहिती आहे, देवेंद्रजींना माहिती आहे. आम्ही सगळेजण माहितगार आहोत, आम्ही याला अनुभव आहे. राज्य पुढं कसं नेटाने न्यायचं, केंद्रातनं मोदी साहेबांच्याकडनं, अमित शहांच्याकडनं, गडकरींच्याकडनं, पियुष गोयलकडनं, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडनं कसा निधी आणायचा आम्हाला माहिती आहे. पण त्याला तुमची साथ पाहिजे, तुमची जोड पाहिजे. आणि ती जोड जर तुम्ही उद्याच्या काळामध्ये दिली तर मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी पाच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आणा, मी चार हजार कोटी रुपयाचा विकास तुम्हाला करून दाखवेल. चार हजार कोटीचा. आम्ही आत्ता वेगवेगळ्या भागामध्ये जिथं आमच्या विचाराचे आमदार आहेत तिथं आम्ही करून दाखवलंय. तुम्ही माझ्या बारामतीमध्ये या, बघा, तुम्हालाही कळेल विकास काय असतो. हे नुसतं बोलायच्या गप्पा नाहीत, त्याच्यामध्ये काम करावं लागतं. मी कामाचा माणूस आहे आणि मी माझ्या सहकाऱ्यांच्याकडनं देखील काम करून घेईल. मी सकाळी सहाला कामाला लागतो आणि उशिरापर्यंत काम करतो. मला कामाची आवड आहे, मला या राज्याला पुढे न्यायचं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आपल्याला जायचं आहे. आपल्याला सगळ्यांच्या मध्ये एकोपा ठेवायचा आहे. आपल्याला कुठं एकमेकाच्या मध्ये दरी निर्माण करायची नाही, एकमेकाच्या जाती धर्मामध्ये विष कालवायचं नाही. आपल्याला महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचंय. आणि ते जाण्याच्या करता मानवतकरांनो, पाथरीकरांनो, सोनपेठकरांनो, परभणीकरांनो, यावेळेस तुम्ही राजेशला संधी द्या. मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. हा अजितदादाचा वादा आहे, हा वादा मी तुम्हाला देतो.